बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. विशाळगडावर गेले चार दिवस सुरू असणाऱ्या अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईला मुंबई उच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. भर पावसात अतिक्रमणावर हातोडा चालवण्याची काय गरज होती अशा शब्दात न्यायालयानं शासन आणि प्रशासनाला खडेबोल सुनावत सप्टेंबरपर्यंत ही कारवाई करू नये असे आदेश दिलेत. चौदा जुलै रोजी माजी खासदार संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी मोर्चा निघाला. या मोर्चावेळी आंदोलक कार्यकर्त्यांनी गजापूर इथल्या नागरी वस्तीवर हल्ले करून मालमत्तांचं मोठं नुकसान केलंय. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. यानंतर प्रशासनानं तातडीनं अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेत दोन दिवसात शंभरपेक्षा जास्त अतिक्रमणं हटवली आहेत. या पार्श्वभूमीवर दोघा व्यक्तींनी याचिका दाखल करत मुंबई उच्च न्यायालयात गुरुवारी प्रशासनाच्या अतिक्रमण हटाव मोहिमेला आव्हान दिलं आणि तातडीनं याची सुनावणी घेण्याची मागणी केली. त्यानुसार आज उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती बर्गीस कुलाबावाला आणि न्यायमूर्ती फिरदोश पुन्नीवाला यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. या सुनावणीवेळी दोन्ही न्यायमूर्तींनी शासन आणि प्रशासनाला चांगलेच खडेबोल सुनावले. ऐन पावसाळ्यात अतिक्रमणावर हातोडा चालवण्याची काय गरज होती असा प्रश्न विचारत न्यायमूर्तींनी प्रशासनाला खडेबोल सुनावले. विशाळगडावरील कारवाई तातडीनं थांबवण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले. पावसाळा संपेपर्यंत कारवाई थांबवा असा आदेश देत सप्टेंबरपर्यंत कुठलीही नवी तोडफोड कारवाई नको असे आदेश उच्च न्यायालयानं दिले. विशाळगडावरील मशिदीवर आंदोलकांनी चढाई केल्याचा गंभीर आरोपही याचिकाकर्त्यांनी केलाय. याकडे न्यायालयानं सुनावणीच्या वेळी लक्ष वेधलंय. तसंच उच्च न्यायालयानं शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या मुख्य अधिकाऱ्याला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश जारी केलेत. याचिकाकर्त्यांनी विशाळगडावर झालेल्या तोडफोडीच्या दिवशीचे व्हिडिओ कोर्टात दाखवले. जय श्रीरामचा नारा देत आंदोलक तोडफोड करत असल्याचं व्हिडिओतून स्पष्ट होत असल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केलाय. तसंच तिथं उपस्थित अधिकाऱ्यांनी जमावाला मोकळीक दिल्याचा आरोपही करण्यात आला. हा युक्तिवाद ऐकल्यानंतर विशाळगडावर तोडफोड होत असताना सरकार काय करत होतं असा सवाल न्यायालयानं करत कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कुणाची आहे असं विचारत सरकारवर ताशेरे ओढले आणि अतिक्रमण हटाव कारवाई स्थगिती दिली.